पण आम्हाला त्रास काय बा? आम्ही काय पाप केलं? अहो, सरकारनं आम्हाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी योजना दिल्या.
नाही, ॲडिशनल साहेबांना मी त्यांना ते सांगितलं, म्हणलं पुढच्या हप्त्यात तुमचं काम होतं, म्हणलं होतं तुम्हाला.
येतात कधी पण सर? आम्ही फोन लावला की या.
काय म्हटलं सर? आला नाही. गौतम गौतम समाधान सुरू हे हे सगळे सगळे पेमेंट टाकलेले ॲडिशनल सीओ साहेबांना हे झालेली दोन तीन दिवसात. पसंत खुर्ची बोलू का?
नाही नाही नाही. बोला काका, कुठून आले तुम्ही, काय नाव आहे, काय मागणी होती?
मी आलो खुद जयरामगडवरून.
हा,
आता marathi मतलब तिकडे काही केर नाही साहेब, इकडले साहेब केर घेतील. अटी आलो तर आता या साहेबांनी सांगितलं मला की आता या चार आठ दिवसात तुमची फाईल फाईल गेली सर्व ओके व्हायला आहे, या चार आठ दिवसात तुमचे पैसे टाकू आम्ही.
कशाचे पैसे होते?
हे विहिरीचे दीड महिना झाले विहिरीचं मोजमाप काढून आणलं आणि तुमच्या आता बा आठ दिवसात मी आले बँकेत, एक दिवस साहेबांनी सांगलं मला बँकेवर जा, बँकेत गेलो तर बँकेत पाहतो पैसे नाही आले.
आज काय सांगितलं अधिकाऱ्यांनी?
आज अधिकारी सांगितलं बघ या दोन तीन दिवसात टाकतो पैसे आणि तुम्हाला या दोन दिवसात फोन लावतो नंतर साहेब, असं सांगितलं बा. मग मी असं सांगितलं म्हटलं नाही पैसे आले साहेब तर मी अठी दोरी आणतो आणि तुमच्या ऑफिसमध्ये फाशी घेतो, कारण म्या लाख रुपये पाच रुपये शेकड्यानं काढले, तो पैशावाला मला करू लागता. मग आता त्याचे पैसे नाही दिले तर मग त्या रोजी म्या घरी काय केलं, राजाला बायको मला बोलली म्हणे तुम्ही काय झक मारायला विरखणी कायले पैसे घेतले आणि या सामनेवाल्याचे. तर म्या साहेब ते बाटली आणली, म्हटलं घेतो, म्हटलं बायको म्हणे काय करू, म्हटलं मी दारू घेतो. बायको नको इकडं हे दारू शिशी नाही म्हणून तशी हातात लिही सकली.
बोला.
मी तालुका जिल्हा बुलढाणा तालुका खामगाव सर्कल बो लाखावाडा बोरगाव इथून आलो. माझी दोन हजार चो तेवीस चोवीसची विहीर मंजूर झाली आणि मी ते संमती प दिल्यामुळे मी ते खोदली सुद्धा आणि खोदून पूर्ण झाले. मग आपण नेऊन एक दीड महिना झाले आणि कर्मचारी अत्यंत आम्हाला त्रास त्रास देत आहेत. आणि आम्ही जो विहिरीला खर्च लावला हा अक्षरशः कष्ट करून किंवा व्याजानं पैसे काढून लावला, पाच रुपये शेकड्याचे आम्ही पैसे आणले, कर्जबाजारी झालो. पहिलेच शेतीला भाव नाही, शेतमालाला भाव नाही आणि त्यामुळे आम्हाला तालुक्या लेवलचे अधिकारी त्रास देतात आणि जिल्हा लेवलचे अधिकारी त्रास देतात. अक्षरशः आम आज आज अधिकारी भेट घेतली, अधिकारी म्हणते दोन दिवसांनी टाकतो.
आज आज अधिकारी तुम्ही भेट घेतली, काय म्हणलं
याच्या अगोदर सुद्धा आमचे दोन चक्कर झाले, हेच हेच त्यांचे वाक्य होते की दोन दिवसांनी टाकतो म्हणून. आम्हा आमची हेच मागणी आहे, जर आम्हाला आमचे निधी जर वेळेवर मिळाला नाही तर योजनेचा सुद्धा लाभ मिळून आम्हाला काही फायदा नाही, कारण आम्हीच नाही राहणार, आम्ही या कारणासमोर आत्महत्या करणार आहोत.
तुमची काय मागणी आहे आता?
याला जबाबदार अक्षरशः इथले कर्मचारी व तालुका लेवलचे कर्मचारी राहतील.
खामगाव तालुक्यामधील काही शेतकरी लाभार्थी या ठिकाणी आले होते, काय नेमकी त्यांची तक्रार होती?
शेतकऱ्यांचे पैसे त्यांनी कामं केल्यानंतर अजूनपर्यंत त्यांच्या खात्यात अ, पडले नाहीत, परंतु काल पा आजच आता बिलांचे फाईल आमच्याकडे आलेले आहेत. दोन दिवसात किंवा या आठवड्यात त्यांचे पैसे त्यांच्या खात्याला अ, जमा होऊन जातील. तरी शेतकऱ्यांनी बाकीचे पैसे मिळाल्यानंतर पुढचे राहिलेले कामं करून घ्यावीत.